लाख याची ती अमाऊंट आहे. मग हा प्रस्ताव आपल्या इथं कुठलाही प्रस्ताव गेला तर दोन प्रकारे त्याचं टेक्निकल सँक्शन होतं. एक तर टेक्निकल सँक्शन PWD करते, दोन त्याचं सँक्शन एक तर MGB करते नगरपालिकेचं. तर ह्यांनी PWDच्या ऐवजी MGB कडे प्रस्ताव दिला. MGB कडे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, हा त्यांच्याकडे गेला प्रस्ताव. 13/11/2019चा काहीतरी तो प्रस्ताव आहे TS करण्यासाठी. तर त्यांनी सांगितलं TS करताना की ही TS योग्य नाही. अजय सिंग नावाचे अधीक्षक अभियंता आहेत, अजय सिंग नावाचे अधीक्षक अभियंता आहेत, त्या अभियंताचा हा रिपोर्ट आहे. हा रिपोर्ट काय सांगतो? त्यांनी खुर्ची घेतलेली 19,600 रुपयाला. परत ऐका, खुर्ची घेतलेली आहे 19,600 रुपयाला. ही ती खुर्ची आहे. आठवती का सगळ्यांना? आद्य कवी मुकुंदराज स्वामी सभागृहात तुम्ही खुर्ची बघितली असेल. जुन्या काळामध्ये गावात एखादं देवीची पालखी आली तर आपण देवीची मूर्ती ठेवायचो, तशी आम्हाला एक खुर्ची गावात फिरवायची. ही ती खुर्ची 19,600 रुपयाची आहे. हीच ती खुर्ची आहे जी 19,600 रुपयाची आहे. त्या खुर्चीला <clears throat> त्यांनी ते टेंडर दिलं 19,600 रुपयाला. तर हा अहवाल काय सांगतो? सदर बाबीच्या दरामध्ये खूप मोठी तफावत दिसून येते, तरी अंदाजपत्रकात 1 ते 15 मधील बाबीच्या दराची पुनश्च तपासणी करून आपल्या स्तरावरून करण्यात यावी. हा अहवाल सांगतो आणि सांगतो की तुम्ही जो दर 19,600चा लावलाय हा चुकीचा आहे. नवी मुंबई महापालिकेनं ही खुर्ची 8,800 रुपयाला घेतलेली असं त्या अहवालात म्हणले. काय सांगितले अहवालामध्ये? नवी मुंबई महापालिकेनं खुर्ची 8,800 रुपयाला घेतली आहे. 8,800 रुपयाला नवी मुंबई महापालिकेनं घेतलेली खुर्ची ह्या ठिकाणी अंबाजोगाई नगर परिषदनं 19,600 रुपयाला घेतली. मग आम्ही ह्या विषयी आम्हाला कळाला, ह्या कंपनीची ती खुर्ची आहे, ऊर्जा सीड्स नावाची कंपनीची मॅन्युफॅक्चरिंग ती कंपनी आहे, बडोद्याची कंपनी आहे. आणि मग त्या अहवालाला म्हणजे आता पहिले गमतीचा भाग बघा. मग ह्या अहवाल जो त्यांनी दिला की हे चुकलंय, तुम्ही खुर्ची जास्त रेटनं लावली आहे, आणि मग ह्या अजय सिंग साहेबांना ह्यांनी उत्तर दिलं, प्रति अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, औरंगाबाद. त्या काळात माझ्या मतानं साबळे नावाचे CEO असतील, साबळे, अशोक साबळे त्यांचं नाव होतं. त्या साहेबांनी 16/11/2019ला कळवलं ह्यांचं पत्र आल्यानंतर. जगताप होते का? मग जगताप समजा काय कुणी समजा CEO असेल, नगराध्यक्षाचं त्यांना ऐकावं लागलं असेल, त्यांनी पाठवलं. तर त्यांनी काय पाठवलंय?
त्यांचं म्हणणं की ह्या पुशबॅक चेअरच्या दरामध्ये वाहतूक खर्च, हाताळणी खर्च व उभारणी खर्च ह्या गोष्टीचा त्या ठिकाणी समाविष्ट आहे आणि त्यामुळं ही खुर्ची उपलब्ध भौगोलिक परिस्थिती अनुसार नामांकित कंपनीकडून दर्जेदार घेतल्यामुळं ह्या खुर्चीचा दर आम्ही इतका लावलाय. काय भौगोलिक परिस्थिती आहे? माझ्या माहितीप्रमाणे अंबाजोगाई हे बीड जिल्ह्यात आहे, बीड जिल्हा मराठवाड्यात आहे, मराठवाडा महाराष्ट्रात आहे. ही खुर्ची अंदमान निकोबारला तुम्हाला न्यायची होती का बोटीनं, की तुम्ही 19,600 रुपयाला लावली? खुर्ची तर तुम्हाला अंबाजोगाईलाच आणायची ना. मग आम्ही त्या खुर्चीला त्या कंपनीला फोन केला 2020 साली 24 डिसेंबर 2020 ला आम्हाला ज्यावेळेस कळालं, आमदारांनी पत्रव्यवहार सुरू केला आणि आम्ही ते पत्रव्यवहार केल्यानंतर त्या कंपनीला, ज्या कंपनीचा फोटो तुम्हाला आता मी दाखवलाय ऊर्जा सीड्सला, त्यांना आम्ही सांगितलं की बाबा ते तर पहिले बिचारा सांगच नाही गेलं कुठं खुर्ची पाहिजे पहिले सांगा, दबाव असेल काय असेल त्यांना, समजा राजकीय किंवा आर्थिक दबाव असेल, राजकीय असेल, काय जो प्रकारचा दबाव असेल तो असेल. मग त्यांना आम्ही म्हणलो तुम्ही आम्हाला ती जी खुर्ची तुम्ही दिली आम्हाला खूप आवडली म्हणलं खुर्ची, इतका आराम आम्हाला घरच्याही खुर्चीवर झाला नाही तितका त्या खुर्चीवर झालाय, तर आम्हाला जरा ती खुर्ची पाहिजे आणि ती खुर्ची आम्हाला द्या. आता त्यांनी आम्हाला कोटेशन पाठवलं, त्यांनी दोन मॉडेल पाठवले. आपण ह्यांच्या विकासाभिमुख भूमिका जी यांची आहे त्यामुळे ह्यांनी हायर मॉडेल आणला असेल असं आपण कन्सिडर करू, कारण हे विकास पुरुष आहेत, हलकं काही गावाला घेणार नाही, चांगलंच घेतील. तर त्या चांगल्या खुर्चीची किंमत आहे त्या कंपनीचं, ज्या कंपनीकडून यांनी कोटेशन मागवले त्या कंपनीचं कोटेशन माझ्यासमोर आहे 4,710 रुपये. हे त्या कंपनीचं कोटेशन आहे, मी काय तयार केलेलं नाही. त्या कंपनीचा नंबर मी उद्या सर्वसामान्य जनतेला माझ्या मोबाईलवरून देणार आहे. त्या कंपनीला फोन करा आणि तुम्ही ती खुर्ची घ्या, खुर्चीची किंमत विचारा आणि चौकशी करा. ते प्रस्ताव गेला, वर्क ऑर्डर झाली, ह्या कामाचं टेक्निकल सँक्शन वर्क ऑर्डर नंतर झालंय. गांभीर्यानं विचार करा, गांभीर्यपूर्वक बोलतोय मी. आपलं गाव सुशिक्षित सुज्ञ गाव आहे. काम मंजूर करण्याची जी प्रक्रिया असते त्यामध्ये प्रस्ताव, तांत्रिक मान्यता, प्रशासकीय मान्यता आणि कार्यान्वयन आदेश. पण इथं त्यांनी काय केलंय, प्रस्ताव, मान्यता, वर्क ऑर्डर, टेक्निकल सँक्शन घेतलं नाही, नंतर बळजुबरी घेतलं. का घेतलं नाही टेक्निकल सँक्शन? कारण त्या अजय सिंग साहेबांनी अहवालात क्लिअर लिहिलं की मी ह्याला टेक्निकल सँक्शन देऊ शकत नाही, तुमच्या खुर्चीचा दर नवी मुंबईपेक्षा इतर गावापेक्षा जास्त आहे, म्हणून त्यांनी ते आपल्याला त्या ठिकाणी घेऊ दिलं नाही. मग आमच्याकडं त्यांना वाटत असेल की हा विषय मी आज काय काढतोय, माझे वडील उभारलेत म्हणून काढतोय, आमचा पॅनल आहे म्हणून काढतोय, तर साहेब खोटं आहे. ह्या विषयी 29 जानेवारी 2021 ला अंबाजोगाईच्या आमदारांनी हे पत्र दिलेलं राज्य शासनाला. आज नाही दिलं साहेब, निवडणूक लागली म्हणून. 2021 साली दिलंय आम्ही हे पत्र.
काय पत्र आहे 2021चं हे? तर हे पत्र सांगते की अंबाजोगाई जिल्हा बीड नगरपालिकेला सन 2018-19 मध्ये वैशिष्ट्यपूर्ण ठोक योजनेअंतर्गत 3 कोटी रुपयाचा निधी देण्यात आला. त्यामध्ये ते सांस्कृतिक सभागृहाच्या इलेक्ट्रिक काम, खुर्च्या ह्या सगळ्या गोष्टीचा विषय आमदारांनी मांडला. मग आमदारांनी विधानसभेमध्ये प्रश्न मांडल्यानंतर याची चौकशी समिती नेमण्यात आली. ते जे म्हणतायत की त्यांच्यावरती आरोप सिद्ध झाला नाही, त्या विषयाकडे आता येतोय मी. खुर्ची त्यांनी महाग घेतली हा विषय तर सत्य आहे, चौकशी झाली हे सुद्धा सत्य आहे. चौकशी समिती नेमण्यात आली 6/9/2021 रोजी. आमदारांना चौकशी समिती गठीत करायला 1 वर्षाचा कालावधी लागला. त्या काळामध्ये ज्यांची सत्ता होती त्या नगरविकास राज्यमंत्र्यांच्या ऑफिसला रोज जाऊन बसायचे आणि मी तुमच्या पक्षात प्रवेश करतो, फक्त माझ्या ह्या 4 कामांना आमदारांचा प्रश्न विधानसभेत लागू देऊ नका, आमदारांच्या प्रश्नावर चौकशी नेमू नका. आमदार नमिता मुंदडांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, साहेब माझ्या जनतेचा अधिकार आहे, हे प्रश्न लागला पाहिजे, माझ्या जनतेचा अधिकार आहे, ह्याच्यावर चौकशी झाली पाहिजे, निकाल काय लागेल तो लागेल चौकशीत. आणि जो माणूस चौकशी दाबतो, का दाबतो चौकशी? आपण गिल्टी आहेत, आपण करप्शन केलंय म्हणून आपण चौकशीला घाबरतो ना. काय कारण आहे? ज्यांच्याकडं ते स्वतः म्हणायचे की विलासराव देशमुख साहेबांना मी मानसपुत्रासारखा आहे, आज त्यांचे देशमुख कुटुंबियांचे संबंध चांगले आहेत. मग असा रात्रीतून काय बदल झाला की त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करावा लागला? कारण सत्ता एकनाथ शिंदे साहेबांची आली, वर्षभराच्या आत राष्ट्रवादी जॉईन झाली आणि ह्यांना लक्षात आलं की आता इथं गेल्याशिवाय ह्याला स्टे भेटत नाही. माझं हे स्टे पुरुष आहेत, विकास पुरुष नाहीत, स्टे पुरुष, फक्त स्टे घ्यायचं काम केलंय. आणि त्या चौकशी समितीने निकाल काय दिलाय हे ऐका, ह्यांनी राजकीय स्टे घेतलाय. चौकशी समिती गठीत झाली 5 लोकांची, 4 लोकांची. त्याच्यामधल्या सर्व लोकांना ह्यांनी इंडिव्हिज्युअली फोन केले, समजून सांगण्याचा प्रयत्न केला. एक व्यक्ती एकदम अग्रेसिव्ह होती, त्यांची 3 दिवसानंतर त्यांनी चौकशी समितीतून राजकीय दबाव वापरून त्यांची नियुक्ती रद्द केली. त्या व्यक्तीचं नाव मी इथं घेणार नाही, उचित नाही, ते सरकारी अधिकारी आहेत, आचारसंहितेचा काळ आहे, मला ते घ्यायचं नाही. त्या व्यक्तीची चौकशी रद्द करण्यात आली. बीड जिल्हाधिकाऱ्यावरती तत्कालीन त्यांच्या नेत्याकडून दबाव टाकण्यात आला की ह्या चौकशीतून ह्या व्यक्तीला वगळा. काय कारण आहे साहेब वगळायचं? तुम्ही तर विकास पुरुष आहेत, स्वच्छ आहेत, तुमच्या काळामध्ये खूप गावचा विकास झाला, मग चौकशी का दाबली? तरी आम्ही त्याचा पाठपुरावा सुरू ठेवला आणि चौकशीचा अहवाल आला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून 2022 साली, नाही 2021 साली. हे 8 पानाचा अहवाल आहे चौकशीचा हा. आणि या अहवालात स्पष्ट लिहिलंय की तुम्ही खुर्च्या जास्त दरानं घेतल्यात, संबंधितावरती कारवाई झाली पाहिजे. मग आता संबंधितावरती कारवाई झाली पाहिजे म्हणल्यानंतर ह्यांना स्वाभाविक वाटलं की धागे दोरे ह्यांच्यापर्यंत पोहोचतील. परत एक पक्षप्रवेश, गावचा विकास, मी गावामध्ये विश्वास जुना आणि स्टे पुन्हा.
हेच केलं त्यांनी. मग आणखी त्यांच्या नेत्याकडे गेले, खुर्च्याला स्टे घेतला. साहेब, तुम्ही खुर्चीवरती आज स्टे घेताल, मला भारताच्या आपल्या न्यायव्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे. एक ना एक दिवस ह्या संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागल आणि योग्य ती व्यक्ती गजाच्या आड जाईल, त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल, याचा मला न्याय प्रक्रियेवरती विश्वास आहे. 4000 रुपयाची खुर्ची तुम्ही 19,600 रुपयाला घेता. प्रस्ताव आहेत, फोटो आहेत, अहवाल आहेत, हे मला तुमच्या समोर दाखवायचे. आणि हा लेखापरीक्षक शेळके साहेबांचा तो अहवाल होता, तो आता नाव कोणाचं घ्यायचं नाही आपल्याला, ते अहवाल त्यांना महत्वाचा आहे, कागद शासनाचे आहेत, हे तुम्हाला मी ह्या प्रसंगी दाखवलंय. आणि आमदार ह्या प्रकरणामध्ये 2021 पासून प्रयत्न करतायत आणि आजही आम्ही तो प्रयत्न सोडलेला नाही. आणि उद्याही नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर तितक्याच जोमानं हा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही, तुमच्या आमदार तुमच्यासाठी भांडत राहतील, हा तुम्हाला मी विश्वास आम्ही या ठिकाणी देतोय. जे खोटं आहे त्याच्या विरोधात भांडलं पाहिजे, जिथं लोकांचं नुकसान झालंय त्याच्या विरोधात भांडलं पाहिजे. आता सावरकर चौकापासून ते राजकमल हॉटेलपर्यंत काही गाळे आहेत नगरपालिकेचे. तुमच्यापैकी किती लोकांना ते नगरपालिकेचे गाळे माहितीत का नाही मला माहित नाही, पण मला माहिती आहे, तर मी कागद घेऊन बसलो नगरपालिकेच्या समोर. गाळा क्रमांक 1 आहे सौ सूरज भूषण मोदी यांचा, सरोजताई भूषण मोदी यांच्या नावानं तो गाळा आहे. क्रमांक 1चा गाळा. क्रमांक 1च्या गाळ्याला वाढीव भाडं, जुनं भाडं जे काय 200-300 रुपये होतं ते होतं, वाढीव भाडं 1562 रुपये बस स्टँडच्या शेजारी भाडं. हे गाळे तुम्ही बाकीच्या गाड्यांचा लिलाव 2-2 वर्षाला केला तुम्ही नगराध्यक्ष असताना. छत्रपती शिवाजी महाराज चौकातला तुमच्या कॉम्प्लेक्सचा लिलाव तुम्ही 3-3, 4-4 वर्षाला केला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं तुम्ही व्यापारी संकुल बांधलं, त्यांच्या नावानं तुम्ही इथं व्यापाऱ्यांच्या गाळ्याचे लिलाव केले. माझ्या माहितीप्रमाणे ॲव्हरेज अंबाजोगाई शहरातलं जे भाडं आहे नगरपालिकेच्या गाड्याचं, ते माझ्या माहितीनुसार 4000, 3000, 5000 वेगवेगळ्या कॉम्प्लेक्सला वेगवेगळं भाडं आहे. मग हे नगराध्यक्ष होते, त्यांच्या भाऊजाई नगराध्यक्ष होत्या. ज्या व्यक्तीला आपल्या गावावरती इतकं प्रेम आहे त्या व्यक्तीनं एकतर त्यांचे भाडे इतके घ्यायला नाहीत पाहिजे, नाही तर आपलं भाडं वाढवायला पाहिजे. लिलाव ह्या गाड्याचा शेवट कधी झाला हा माझा पहिला प्रश्न आहे त्यांना. सावरकर चौकातल्या गाड्यांचा 25 वर्षामध्ये किती वेळेस लिलाव तुम्ही केला नगरपालिकेच्या काळात? 40 वर्ष. 11 महिन्याचे गाळे लीजवर द्यायचे, 1 रुपयाचा लिलाव झाला नाही. माझा तुम्हाला प्रश्न आहे, जर यशवंतराव चव्हाण चौकातला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं असणारा व्यापारी संकुलातला एक गरीब माणूस जो आंबेजोगाईचा गाळा पाहिजे म्हणून 5 लाख डिपॉझिट देऊ शकतो, 4000 रुपये नगरपालिकेला भाडं देऊ शकतो, तर अंबाजोगाईच्या मध्यवर्ती ठिकाणी बस स्टँडच्या शेजारी भाडं किती भेटू शकतं? माझा गावकऱ्यांना प्रश्न.
माझ्या माहितीप्रमाणे 25 ते 30 हजार रुपये महिन्याला भाडं तिथं भेटलं पाहिजे नगरपालिकेला. आणि आम्ही हे करून दाखवू. कोणाच्या घरचं आहे म्हणून आम्ही त्याला रिकामं ठेवणार नाहीत. हा नगरपालिकेचा पैसा आहे साहेब. 30,000 रुपये महिना तिथं भाडं भेटू शकतो. आज जो ॲव्हरेजली 3,000 रुपये भाडं भरतोय नगरपालिकेला, असं गृहीत धरा की ॲव्हरेज नगरपालिकेचं गाड्याचं भाडं 4,000 रुपये, वर्षाचे किती झाले? 48,000. तोही माणूस त्यांच्या लॉजपेक्षा दुप्पट भरतोय नगरपालिकेला. सर्वसामान्य 10 बाय 12चा गाळाधारक शहरातला, विषय समजून घ्या, विषय फक्त घरपट्टीचा नाही. जो भाडं भरतोय माणूस 4,000 रुपये, 10 बाय 12चं दुकान नगरपालिकेचं असेल किंवा 12 बाय 15चं असेल, माझं चुकलं असेल तर 15 बाय 20चं दुकान असेल काही ठिकाणी, तो माणूस 4,000 रुपये भाडं जर नगरपालिकेला कागदावरती नेऊन देत असेल तर त्या 4,000चा वर्षाचा कर होतो 48,000 रुपये, जो की त्यांच्या लॉजपेक्षा दुप्पट आहे. आणि हे खोटं असेल तर त्यांनी पावत्या दाखवाव्यात की मी ह्या सगळ्यांपेक्षा पैसे जास्त भरतोय. गाळा धारकापेक्षा पैसे कमी भरता तुम्ही. हजारो गाड्या येतात अंबाजोगाई शहरामध्ये. हा तुमचा विकास पुरुष आहे, भाडे पुरुष. जसं स्टे पुरुष तसं भाडे पुरुष आहे ते, की आपलं भाडं वाचवायचं. आता त्याहीपेक्षा पुढचा त्यांचा महत्वाचा घोटाळा आहे कचरा घोटाळा. त्यांचा जाहीरनामा वाचला मी. त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी आता कचऱ्याला इंग्लिश शब्द दिलाय, ट्रॅश मॅनेजमेंट नावाचा शब्द आहे त्यांचा, की विजन नवीन आहे, त्यांना पुढे जायचंय. त्यांनी ते AI वरती व्हिडिओ तयार केलेत, चालण्याची स्पीड जास्त आहे, प्रकल्पांची स्पीड त्यांची ऑनलाईन जास्त आहे. पण त्याच्या आधी जरा जुनं बघितलं पाहिजे की 25 वर्षामध्ये तुम्ही काय केलंय गावामध्ये, काय प्रकारे कचरा तुम्ही या ठिकाणी गावाचा काढत होतात. अंबाजोगाईमध्ये 2000 या ठिकाणी 19 साली BKNNS या सेवाभावी संस्थेला अंबाजोगाईतला कचरा जमा करण्याचं आणि नाली साफ करण्याचं टेंडर दिलं गेलं. मी परत सांगतोय, रेकॉर्डवरती बोलतोय, वर्क ऑर्डर आहे याची माझ्याकडे पुरावे. त्या ठिकाणी BKNSS NNS या आता त्याला ते कंपनी म्हणतात, पण ही सेवाभावी संस्था आहे. ही कुठलीही कंपनी फक्त शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिलं की ती आपल्याला वाटतं अरे वा BKNNS multinational company असेल. विजन पुढचं आहे ना यांचं, की बाहेरून कुठली तरी कंपनी आणली की जी कंपनी गाव आपलं स्वच्छ करणार आहे. त्या कंपनीला कचरा संकलनासाठी नगर परिषद पैसे द्यायची महिन्याला 10,49,200 रुपये आणि नाल्या साफ करण्यासाठी 10,28,736 रुपये नगरपालिका महिन्याला द्यायची. आणि त्यांच्या बिलातून वजा व्हायचे आपल्या घंटा गाडीचं भाडं, जे 5,000 रुपये दिवसाला ते एका गाडीला वजा करायचे आणि 10,000 रुपये ट्रॅक्टरला वजा करायचे. आता हे अमाऊंट त्यांची टेंडरची, त्यांना टेंडर द्यायला पाहिजे होतं, त्याच्यामध्ये त्यांचं बिल नियमाप्रमाणे व्हायला पाहिजे होतं 2,77,75,772 रुपये.
ही त्यांचं रक्कम व्हायला पाहिजे होती. कुठल्याही प्रकारची नगर परिषदेची सभागृहाची मान्यता न घेता, कुठल्याही प्रकारचं टेक्निकल अनालिसिस न करता, तांत्रिक मान्यता न घेता त्या व्यक्तीला 90 लाख रुपये जास्त देण्यात आले. किती लाख रुपये? 90 लाख रुपये साहेब. आणि 90 लाख रुपये जास्त दिल्यानंतर त्यांना बिल काढण्यात आलं 3,68,30,577. आता तुम्हाला वाटेल 90 लाख रुपये जास्त दिले, काय फरक पडतोय, गाव साफ करायला होते. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तर गावात त्यांच्या काळामध्ये कधीच आंदोलन झालं नाही कर्मचाऱ्यांचं. साहेब, कोविडच्या काळात तुम्ही लोकांना आंदोलनाला बसवले. जेव्हा तुमच्या भाऊजाई नगराध्यक्ष होत्या ना, कर्मचाऱ्यांना कोविडच्या काळात तुम्ही आमरण उपोषणाला बसवले. ही वाईट वेळ त्या कर्मचाऱ्यावरती तुम्ही आणलेली, विसरू नका. तुम्हाला वाटत असेल नागरिकांची शॉर्ट टर्म मेमोरी आहे, असं नाही साहेब. लोकांकडे फोटो आहेत, आमच्याकडे फोटो आहेत. आमरण उपोषणाला लोक बसले होते कोविडच्या काळामध्ये आणि त्यांनी हे पैसे ज्यावेळेस जास्त दिले त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय.